मित्रांनो, मॅडमनी तुम्हाला अगदी आषाढी एकादशी पासून ते अगदी तुळशीच्या लग्नापर्यंत भरपूर माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. आणि जाता जाता त्यांनी तुम्हाला हेही महत्त्वाचं सांगितलं की भक्त पुंडलिक विठ्ठलाचा लाडका कसा होता, का होता. यातूनच आपल्याला जर विठ्ठलाचा लाडका भक्त व्हायचा असेल तर आपण सुद्धा आपल्या माता पित्यांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. आपल्या गुरुंना आदर गुरूंचा आदर करणं महत्त्वाचं आहे. आपल्याकडे सर्व चांगल्या गोष्टी असल्या पाहिजेत तरच आपण देवाचे सुद्धा लाडके होऊ शकतो, हे लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो. आणि यानंतर मी आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय मोहिते सर यांना विनंती करते की त्यांनी आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावे.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या विद्यालयामध्ये आषाढी एकादशीच्या निमित्तानं हा सोहळा संपन्न होत आहे. या निमित्त मी आपणा सर्वांनाच प्रथमतः मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तेव्हा मित्रांनो, आत्ताच गुरु मॅडमनी सांगितलंय, आषाढी एकादशीचं महत्त्व सांगितलंय आणि भक्तगण कशा पद्धतीनं या सोहळ्यामध्ये, या वारीमध्ये सहभागी होत असतात, आपण सर्वांनी टी व्हीवरती पाहिलं असेल. हा वैष्णवांचा मेळा आपल्याला पाहता येतो, प्रत्यक्ष अनुभवता येतो. लाखो भाविक या पंढरपुरामध्ये जमतात आणि विठ्ठलाचं गुणगान करतात. आणि ही वारकरी संप्रदाय, हा वारकरी संप्रदाय, ही वारकरी परंपरा आपल्याला जपायची आहे. यातून आपला उद्धार होणार आहे. आईवडिलांची, गुरुजनांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा असते. आत्ताच या कथेतून तुम्ही ऐकलंय. तेव्हा मित्रांनो, आपण सर्वांनी या सोहळ्यामध्ये सहभागी होऊया आणि या विठ्ठल नामाचा गजर करूया.
सांगण्यासारखं भरपूर आहे. आत्ताच मॅडमनी सांगितलं, विठ्ठल हा सर्वांचा आहे, फक्त महाराष्ट्रापुरताच ही महाराष्ट्रापुरतीची विठू माऊली नाही आहे. मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश, आपलं महाराष्ट्र किंबहुना संपूर्ण भारतातून भक्तगण या ठिकाणी जमतात. आणि रिंगण सोहळा तुम्ही पाहत असाल, अश्वारूढ होऊन या ठिकाणी ठिकठिकाणी पालख्या निघतात, गावातून गावागावातून पालख्या निघतात आणि भक्तगण त्या पालखीसोबत जात असतात. मुलांना मला वाटतं आंधळी गावातून सुद्धा भरपूर भक्त निघून तिकडं त्या सोहळ्यासाठी जात असतात. प्रत्येक गावातून जातात. मोराळे असेल, आंबेघर असेल, पलूस असेल, या वाझरमधील असे भक्तगण जात असतात मुलांनो. तेव्हा आपणही या सोहळ्यामध्ये एकरूप व्हावं, तल्लीन व्हावं यासाठी म्हणून काल सहजपणे आवाहन केलं. गतवर्षी आपण खूप मोठा सोहळा संपन्न केलेला होता. वेळेअभावी आपण असे कार्यक्रम छोटेखानी घेणारच आहोत. तेव्हा खूप चांगलं नियोजन केल्याबद्दल Guru madam, Kamble madam, Patil madam यांचं आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचं विशेषतः मनपूर्वक मी या ठिकाणी अभिनंदन करतोय. आणि या सोहळ्यामध्ये नवचैतन्य निर्माण करण्यासाठी ही बाल मंडळी बघा वेशात पर वेशात या ठिकाणी विशेष भूषवेशेमध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं मनपूर्वक मी पहिल्यांदा अभिनंदन करतोय. तर ही विठू माऊली, या विठू माऊलीची अनेक रूपं आहेत. या भक्तांना तिनं तारलेलं आहे. या माऊलीनं आपल्या भारताला, आपल्या महाराष्ट्राला संत परंपरा आहे. हा आपल्याला माहिती आहे, संत ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ, संत जनाबाई, मुक्ताबाई यांनी भक्ती करून कशा प्रमाणे मुक कशा पद्धतीने आपल्याला मुक्ती मिळू शकते हे आपल्याला त्यांनी दाखवून दिलेलं आहे आणि समाजामध्ये प्रबोधन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, अंधश्रद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे मुलांना. तेव्हा या निमित्तानं एक भक्तिगीत आपणा समोर सादर करतोय.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. धन्यवाद.